नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज लोकसभा निवडणूक धुळे जिल्ह्यामध्ये आहे आणि आपल्यासोबत एम आय एमचे आमदार आमदार फारुख शाह हे देखील आपल्यासोबत आहे. व आपण मतदानाच्या विषयी आपण त्यांना काही प्रश्न विचारू. सर, आज धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणूक आहे आणि आज मतदानासाठी तुम्ही जनतेला काय सांगता?
मी धुळेकर जनतेला नाही तर पूर्ण देशातली जे जनता आहे त्याला अत्यंत कळकळीची विनंती करतो. आपण बघितलं असेल की पूर्ण देशभरात जी बेकारी बेरोजगारी सुरू आहे आणि जे देशाचे जे पंतप्रधान आहे ते विकासावर न बोलता ते जाती तेढ पसरवण्याचे ते प्रयत्न करताय. म्हणून मी संपूर्ण जनतेला आवाहन करतो की जर आपल्याला संविधान वाचवायचं असेल, देशातील जी बेरोजगारी आहे ती संपवायची असेल आणि जी शेतकऱ्यांना हमी भाव त्यांचा मालाचा मिळत नाही त्या स- सर्व गोष्टी लक्षात ठेवून आपल्याला कुठल्याही परिस्थितीत मतदानाला जावे अशी मी त्यांना विनंती करतो.
सर, प्रश्न असा देखील, आपण काँग्रेसला पाठिंबा दिला होता का? एम आय एमचे या ठिकाणी लोकसभेला कोणी उमेदवार नव्हतं, तर आपण काँग्रेसला पाठिंबा दिल्यानंतर आपल्याला वाटतंय का की बाबा काही बच्चाव निवडून?
आता आपण बघितलं असेल हे जे खासदार आहे अत्यंत अकार्यक्षम आहे. ते दिवसभर आपल्या घरात झोपलेले असतात आणि दहा वर्षात त्यांनी काय दिलेलं आपल्याला. यासाठी आम्हाला जर मतदारसंघाचा विकास करायचा असेल तर आम्हाला पूर्ण जनतेला आम्ही आवाहन केलेलंच आहे की आपण महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहे डॉक्टर पूर्वाताई बच्छाव त्यांना मतदान करावे असे आम्ही आवाहन करतो.
तुम्ही बघू शकता आमदार फारुख शाह, एम I एमचे आमदार फारुख शाह यांनी या ठिकाणी आत्ताच मतदान केलंय आणि सर्व जनतेला मतदान करण्याचं देखील त्यांनी आवाहन या ठिकाणी केलंय. कॅमेरामॅन समीर अन्सारी सोबत जॉनी पवार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.